ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागपुरात दहा ऑक्टोबरला ओबीसीचा प्रचंड मोठा महामोर्चा. विजय वडेट्टीवार. मराठा आरक्षण जी आरने मागासलेल्या अधिकारांवर गदा आणण्याचं काम केलं. ओबीसींचं मोठं नुकसान झालं. दहा ऑक्टोबर रोजी ओबीसींचा प्रचंड मोठा महामोर्चा नागपुरात आयोजित करण्याचं ठरवलं. नागपूरच्या यशवंत स्टेडियममधून हा मोर्चा निघेल आणि संविधान चौकावर हा मोर्चा संपुष्टात येईल, अशी माहिती आमदार विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. पाहूया ते काय सांगतात.
ते नाही तर आपण सरकारशी झुंजण्यासाठी आणि त्यातून आपला अधिकार मिळवण्यासाठी आपण समर्थ आहोत, त्यासाठी रस्त्यावर या, ही आमची भूमिका असणार आहे.
हो हो. एस सी बी सीच्या आरक्षणावर दहा टक्के आरक्षणावर आज सुनावणी झाली. कोर्टानं म्हटलं की तुम्ही गॅजेट वरून आरक्षण देताय आणि हे पण आरक्षण आहे. सरकारनं ठरवावं की नेमकं कोणतं आरक्षण देणार.
हे सगळंच गोंधळ आहे. आता बावन्न टक्क्यावरून बहात्तर टक्क्यावर महाराष्ट्रात आरक्षण झालं. हे करताच येत नाही नीट घडी सरकारला. जो आला त्याला म्हणून बनवा बनवी, ज्याला काहीतरी तू हे घे, तू ते घे, तू चणे घे, तू फुटाणे घे, तू चॉकलेट घे, तुला लाडू मिळत नाही लाडवाचं तू बुरका घे, अशी बनवा बनवी या सरकारची चाललेली आहे. हे आता स्पष्ट झालेलं आहे. अरे तुम्ही करा ना एकदा, जो काही निर्णय करायचा आहे सगळ्यांना बसवा आणि करा. आता एस सी बी सीमध्ये नाही, ई डब्ल्यू एसमध्ये काही लोक घेत आहेत, याला चॅलेंज होत आहे. आणि आम्ही म्हणून म्हणतो की ओबीसीचं आरक्षण बेचाळीस टक्के करा, तेलंगणाने केलं तसं.